त्यांनी पहिल्यांदा काय सांगितलं? Direct attack on poverty. Direct attack on poverty म्हणजे काय, तर दारिद्र्याच्या केंद्रित असणाऱ्या योजना सुरू करायच्या आणि डायरेक्ट दारिद्र्य निर्मूलनासाठी काम करायचं. ते जसेच्या तसे विचारतील हा, कारण गव्हर्नमेंटच्या रिपोर्टमध्ये असल्यामुळं जसेच्या तसे 3D मधले 3D म्हणजे काय किंवा 3 अँगल कोणते त्याच्यावर पण प्रश्न येईल. त्यानंतर मिनिमम बेसिक फॅसिलिटी, आणि तिसरा जो महत्वाचा टप्पा आहे तो growth and poverty eradication. Growth and poverty eradication. आर्थिक वाढ झाल्यानंतर प्रत्येकाचं उत्पन्न वाढेल आणि उत्पन्न वाढल्यानंतर आपोआप पॉवर्टी एलिमिनेशन होऊ शकते. सचिन सर, फीडबॅक फॉर्म आणता का? सगळ्यांना फीडबॅक फॉर्म द्यायचे. आता दारिद्र्याची बेसिक डेफिनेशन जर बघितली तर ज्या आपल्या मिनिमम गरजा आहेत त्या भागवताना येणं म्हणजे दारिद्र्य, किमान गरजा भागवताना येणे म्हणजे दारिद्र्य, हे आपण बघितलं. आता दारिद्र्याची ज्यावेळेस आपण संकल्पना मांडतोय तर ते दोन पद्धतीने मांडले जाते. एक असतं ऍब्सोल्यूट आणि दुसरं असतं रिलेटिव्ह. ऍब्सोल्यूट म्हणजे काय, तर आपल्याला किमान जीवनावश्यक गरजा असतील, त्यामध्ये अन्न, वस्त्र, निवाऱ्यासारख्या गरजा सुद्धा भागवता येत नसतील तर त्याला आपण ऍब्सोल्यूट पॉवर्टी म्हणतो. आणि रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणजे काय, तर एकमेकाशी तुलना, ह्याच्यापेक्षा हा गरीब, त्याच्यापेक्षा तो गरीब. त्याच्यामध्ये आपण साधारण काय करतो तर पॉवर्टी लाईन आखतो. समजा उदाहरण देतोय की 25,000 पेक्षा जर कमी कमवत असेल वर्षाला तर तो गरीब, म्हणजे काय त्याच्यामध्ये आपण काय तर लाईन आखलेली. आणि रिलेटिव्ह म्हणजे काय, तर सरासरी एक काढलेली असते, त्या सरासरीपेक्षा कमी असणारा म्हणजे गरीब. उदाहरणार्थ बघा, आता इथं खाली दोघांचे फोटो दिलेले आहेत. आता या दोघातले गरीब कोण आहे असं विचारलं, ऍब्सोल्यूट मध्ये दोघं गरीब आहेत का? त्यांच्या चेहऱ्यावरनं पण वाटत नाही ते दोघं. त्यामध्ये एक अदानी आणि दुसरा अंबानी, त्या दोघात कॉम्पिटिशन असतं. आता अदानीनं अंबानीला ओव्हरटेक केले, म्हणजे अंबानी हा अदानीपेक्षा रिलेटिव्हली गरीब आहे, रिलेटिव्हली, बरोबर आहे का? पण ऍब्सोल्यूटचा जर विचार केला, आता इथं बाजूला ऍब्सोल्यूट म्हणजे यांना काय, हे दोघं जण एका ताटात खायले, इकडे बाजूच्या इमेज मध्ये दिसतंय. तर ऍब्सोल्यूट गरिबी कुठं असते, तर आपल्यासारख्या देशात जे विकसनशील आहेत किंवा अविकसित आहेत. अमेरिका देशामध्ये गरीब गरीब जे लोक आहेत ते पिझ्झा खातात, तिथे गरिबांचं अन्न आहे ते, किंवा कॅन्ड फूड ते गरीब लोक खातात. कॅन्ड म्हणजे कॅन मध्ये चिकन किंवा त्याच्यामध्ये जे काय फूड असतं, कुठलंही फूड ते कॅन मध्ये स्टोअर करून ठेवतात आणि आपल्याकडे श्रीमंत लोक आहेत ते कॅन मधलं खातात, प्रोसेस्ड फूड किंवा चिकन वगैरे जे वेंकीज सारख्या कंपन्या बनवतात. आपल्याकडे आता नवीन तयार झाले आहेत वेंकीज सारख्या कंपन्या. तर हे आपल्याकडे थोडा एक विरोधाभास दिसतो. तर ऍब्सोल्यूट पॉवर्टी मोजण्यासाठी चान्स कुठं आहे असं जर विचारलं की ऍब्सोल्यूट पॉवर्टी कुठं मोजली जाते, कोणत्या देशात मोजणं समर्पक ठरेल? विकसनशील आणि अविकसित देशात, कारण तिथं पोट भरायचे वांदे आहेत त्यांचे, बरोबर आहे का? आणि रिलेटिव्ह पॉवर्टी कुठं मोजली जाईल तर ती अंबानी अदानी सुद्धा आपण मोजू शकतो. म्हणजे जे विकसित देश आहेत तिथं आपण रिलेटिव्ह पॉवर्टी मोजू शकतो. तर हे झालं बेसिक गोष्टी. आता त्यामध्ये निरपेक्ष दारिद्र्य मोजायचं असेल, ऍब्सोल्यूट पॉवर्टी मोजायचं असेल तर त्यासाठी आपल्याला किमान खर्च हा विचारात घ्यावा लागतो, बरोबर आहे का? कंपॅरिझन पुस्तकात पण दिलेलं आहे. सापेक्ष दारिद्र्य मोजताना त्यामध्ये उत्पन्नाचं वितरण आणि उत्पादनाची पातळी लक्षात येते. मग एकाकडे मर्सिडीज असेल आणि एकाकडे ह्युंडाई i10 असेल तर त्या दोन्हीमध्ये दोघांकडे गाडी आहे, दोघं ऍब्सोल्यूट गरीब नाहीत, पण रिलेटिव्ह गरीब मध्ये ह्युंडाई वापरणारा मर्सिडीज वापरण्यापेक्षा गरीब आहे, रिलेटिव्ह मध्ये आपण म्हणू शकतो. आता आपण ज्यावेळेस हेड काउंट रेशो काढतो किंवा आपल्याकडे दारिद्र्य मोजलं जातं, आपण पिवळं रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड, केसरी सर, तर पिवळं रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड हे कशावर देतो? हेड काउंट करतो आपण. हेड काउंट घेऊन आता ते पुढे कशा पद्धतीने केले ते आपण नंतर बघूया. आता आपले ज्या समित्या झालेल्या आहेत म्हणजे तिथं गौरव दत्त असेल, मार्टिन असेल, दांडेकर असेल, त्यानंतर लकडावाला असेल, मॉन्टेक सिंग अहलुवालिया असेल, त्यानंतर तेंडुलकर असेल किंवा रंगराजन असेल, या सगळ्यांनी कसा दारिद्र्य मोजण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऍब्सोल्यूट त्यांनी सांगितलंय ना, काही जणांनी 2250 कॅलरी सांगितलंय, काही जणांनी 2300 सांगितलंय, तेंडुलकर म्हणला कॅलरी सगळं बोगस आहे, हे सगळं सांगितलंय ना. त्यामध्ये त्यांनी पोट भरण्याची किंवा किमान गरजा भागवण्याचाच विचार केलेला आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, त्यांनी काय मोजायचा प्रयत्न केलाय, ऍब्सोल्यूट पॉवर्टी मोजायचा प्रयत्न केलाय, बरोबर आहे का? आता रिलेटिव्ह साठी आहे ना, मी मागच्या लेक्चरमध्ये काल तुम्हाला गिनी निर्देशांक सांगितला, बरोबर आहे का? लॉरेन्स कर्व असेल, त्यानंतर मग पाल्मा सांगितला होता, त्यानंतर क्विंटाईल सांगितला होता, बरोबर आहे का? ते इंडिकेटर कशाचे आहेत तर रिलेटिव्ह पॉवर्टीचे आहेत. त्यामध्ये आपण केलं ना, आठवतंय का? त्याच्यामध्ये A upon A plus B हे फॉर्म्युला कशाचा आहे, गिनीचा आहे. पाल्माचा काय फॉर्म्युला आहे, 20% श्रीमंत भागिले 20% गरीब. त्यानंतर क्विंटलचा काय फॉर्म्युला आहे, 10% श्रीमंत भागिले, उलट झालं 20%, तेच बघत होतो तुम्ही लगेच मागं म्हणाला, उलट झालं. क्विंटलचा अर्थच काय तर पंचमक. पंचमक मध्ये 20-20 पाहिजे ना खाली, 20% श्रीमंत भागिले 20% गरीब. मग तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली की श्रीमंत कायम अंशाला यायला पाहिजे आणि गरीब कायम छेदाला. म्हणजे वर्ग संघर्षामध्ये पण श्रीमंत वर असतात, गरीब खाली असतात. तसं हे अंश आणि छेद आहे. वरच्या साईडला श्रीमंत, खालच्या साईडला गरीब आहे. क्विंटल म्हणल्यावर काय होईल? पंचमक आहे म्हणजे 20-20 येणार, एकाचा पाचवा भाग आहे ना. आणि दुसरीकडे ज्यावेळेस आपण पालमा करतो त्यावेळेस 10 आणि 40 आहे, 10% श्रीमंत भागिले 40% गरीब असा विचार केला तर तो काय झाला? पालमा झाला. तर हे सगळे कशासाठी आहेत? रिलेटिव्ह साठी आहेत. कारण श्रीमंत गरीब यांची तुलना करतोय ना आपण, आणि ऍब्सोल्यूट मध्ये तुलना करायला काय नाही. तुझं पोट भरतंय, तू पोट भरून खातोय, अंगावर चांगले कपडे आहेत, राहायला चांगलं घर आहे, तर तू काय झाला? ऍब्सोल्यूट दारिद्र्यातनं बाहेर आला. आता हा प्रश्न आलेला आहे, ही जी लाईन आहे ना ह्याच्यावर आयोगाने जसंच्या तसं कॉपी पेस्ट करून 2 वेळा प्रश्न विचारलाय. भारतात नियोजनात सापेक्ष दारिद्र्य दूर करण्याला न्यून महत्व दिले आणि निरपेक्ष दारिद्र्य दूर करण्याला अत्यधिक महत्व दिले. ह्यांचं दारिद्र्य दूर करण्याची काही गरजच नाही आपल्याला. आपल्याला काय गरज आहे? कारण श्रीमंत लोकांचे प्रश्न पण मोठे असतात, गरीब लोकांचे प्रश्न पण छोटे असतात आणि लवकर सॉल्व्ह होतात. तर अमेरिकेसारख्या ठिकाणी ज्यावेळेस मंदी आली त्यावेळेस त्यांनी काय केलं, आपल्याकडे पण होतं बऱ्याच वेळा 2008 नंतर रिसेशन वगैरे आल्यावर नवरा बायको दोघं IT मध्ये आहेत आणि दोघांनी मग परत 3 BHK 4 BHK with amenities असणारा 2-2 3-3 करोडचा फ्लॅट घेतलाय. त्याचा हप्ता जातो महिन्याला 1 लाख 1.5 लाख रुपये, कारण दोघांचे मिळून 3 लाख रुपये पगार आहे. त्यातल्या एकाची जरी नोकरी गेली तर मग हप्ता भरायचं पण अवघड होईल ना. त्यांचे प्रश्न पण मोठे आहेत. पण भारतासारख्या देशांना प्रश्न काय आहेत की दोन वेळेचं जेवण मिळवणं. त्यामुळे आपण कशावर लक्ष दिलंय? निरपेक्ष दारिद्र्यावर लक्ष दिलंय आणि तेच आपल्याला कमी करायचं, ऍब्सोल्यूट पॉवर्टी कमी करायचे. आता अजून 2-3 गोष्टी यामध्ये लिहून घ्या. एक आहे अजून मिजरी इंडेक्स, वरच्या साईडला जागा आहे जिथं तिथं लिहून घ्या.